श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुमच्यासाठी खूप चांगला, आनंददायक आणि समाधान देणारा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. आज 10 ऑक्टोबर, वार आहे शुक्रवार आणि आज आलेली आहे संकष्टी चतुर्थी, जी प्रत्येक महिन्यात येते आणि प्रत्येक चतुर्थीचं महत्त्व हे वेगवेगळं असतं. संकष्टी चतुर्थीला विशेष महत्त्व आहे, कारण हे व्रत श्री गणेशाला समर्पित असते. या दिवशी श्री गणेशाची पूजा केली जाते आणि भावनेने प्रार्थना केली जाते, ज्यामुळे मुलांसाठी दीर्घायुष्य, आनंद आणि समृद्धी प्राप्त होऊ शकते. ऑक्टोबर महिन्यात येणाऱ्या चतुर्थीला वक्रतुंड संकष्ट चतुर्थी असंही नाव आहे. हे व्रत करून श्री गणेशाची पूजा केली की जीवनातील सर्व त्रास, दुःख आणि अडचणी दूर होतात आणि त्यामुळे सर्व इच्छा पूर्तता होऊ शकते. धार्मिक दृष्टिकोनातून हा दिवस खूपच महत्त्वाचा आहे आणि त्यामुळे या दिवशी काही खास उपाय आणि सेवा केल्या जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज संकष्टी चतुर्थीला तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण हा उपाय तुम्ही करू शकता. आज संध्याकाळी कापुरासोबत ही एक वस्तू जाळा, त्यामुळे तुमच्या घरातील भांडणं, वास्तुदोष, पितृदोष, नजर लागणे आणि आयुष्यातील सर्व वाईट गोष्टी या नष्ट होतील. घरातल्या मुलांची, पतीची आणि कुटुंबाची प्रगती होईल. आणि तुम्ही विचार करत असाल तर ही वस्तू कोणती जाळायची आहे आणि कोणत्या वेळेला हा उपाय करायचा आहे, तर याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. त्याचप्रमाणे कमेंट बॉक्समध्ये ओम गण गणपते नमः नक्की लिहा, जेणेकरून बाप्पाचा आशीर्वाद तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर सदैव राहील. तर हा उपाय तुम्हाला आज संध्याकाळी करायचा आहे. तुम्ही हा उपाय आज संध्याकाळी 6 वाजल्यापासून ते रात्री 12 वाजेपर्यंत कधीही करू शकता, पण शक्य असेल तर संध्याकाळी 6 वाजल्यापासून ते 9:30 वाजेपर्यंत हा उपाय करणं अधिक फायदेशीर ठरू शकतं, कारण या वेळेत वातावरणात सकारात्मक ऊर्जा खूप जास्त असते. ही तिन्ही सांजेची वेळ असते आणि या वेळेत लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते. त्यामुळे आपण जे काही उपाय करतो तर ते खूप प्रभावी ठरत असतात. जर तुम्हाला या वेळेमध्ये उपाय करणं शक्य नसेल तर तुम्ही संध्याकाळी 6 वाजल्यापासून ते रात्री 12 वाजेपर्यंत सुद्धा हा उपाय कधीही करू शकता. संकष्टी चतुर्थीला विशेष महत्त्व आहे, कारण हा दिवस श्री गणेशाला समर्पित असतो. गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता देवता मानले जातात आणि या दिवशी श्री गणेशाची पूजा किंवा उपाय केल्याने आपल्याला बाप्पांची कृपा मिळते आणि त्यांच्या आशीर्वादाने आपली सर्व संकटे दूर होतात. जर तुमच्या घरात सतत वादविवाद होत असतील, मग ते नवरा बायकोचे असोत, आई मुलांचे असोत किंवा इतर कुटुंबातील सदस्यांमध्ये असोत, तर कधी कधी घराच्या वास्तूमध्ये दोष असतात आणि त्यामुळे घरात वादविवाद, क्लेश आणि अडचणी येतात. तर यासाठी या चतुर्थीला हा उपाय केल्याने घरातील सर्व नकारात्मकता आणि वाईट शक्ती दूर होतात, घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि त्यामुळे वादविवाद शांत होतात.
तसेच तुमच्या घरात जर आर्थिक अडचणी असतील, पैसा टिकत नसेल, सतत आजारपण असेल किंवा कोणत्याही कुटुंबाच्या सदस्याची प्रगती होत नसेल, त्यांच्यासाठी सुद्धा हा उपाय खूप फायदेशीर ठरतो. श्री गणेश हे विघ्नहर्ता देवता आहेत आणि जो या दिवशी त्यांची पूजा करतो त्यांचे सर्व संकट दूर होतात, घरात सुख शांती समृद्धी येते. तर हे सर्व उपाय वास्तुशास्त्रानुसार देखील सांगितले आहेत. कापुरासोबत जाळलेली वस्तू आपल्या घरातील सर्व नकारात्मक ऊर्जा नष्ट करते. कापूर जाळल्यावर त्याचा एक अंशही शिल्लक राहत नाही, म्हणजे घरात कोणत्याही वाईट शक्तींचा आपल्या घरामध्ये प्रवेश होत नाही. तर या उपायामुळे घरात असणारा अहंकार, नकारात्मकता सुद्धा नष्ट होते. तर आज संध्याकाळी हा उपाय तुम्ही नक्की करा आणि तुमच्या घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण करा. हा उपाय केल्याने तुमचं घर पवित्र आणि शुद्ध होईल आणि घरातील आर्थिक संकटे सुद्धा दूर होतील. तर आजच्या या उपायासाठी तुम्हाला सर्वप्रथम संध्याकाळी तुमच्या देवघरातील दिवा लावायचा आहे. दिवा लावताना त्यासोबत धूपदीप किंवा अगरबत्ती तुम्हाला लावायचा आहे आणि घरातलं वातावरण प्रसन्न करायचं आहे. त्यानंतर जर तुमच्याकडे गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर त्यांना हळदी कुंकू आणि अक्षता अर्पण करा, गणपती बाप्पांची आरती करा आणि मग तुम्ही या उपायाला सुरुवात करा. तर या उपायासाठी तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे आणि त्या प्लेटमध्ये एक छोटासा सुका खोबऱ्याचा तुकडा ठेवायचा आहे. जर तुम्हाला सुका खोबरा नाही मिळालं तर तुम्ही अख्खा खोबऱ्याचा तुकडा सुद्धा यामध्ये ठेवू शकता. त्यानंतर त्या खोबऱ्याच्या तुकड्यावर 2 भीमसनी कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. भीमसनी कापूर तुमच्याकडे नसेल तर साधा कापूर सुद्धा तुम्ही घेतला तरीही चालेल. खोबऱ्याच्या तुकड्यावर कापराच्या वड्यांसोबत 2 अखंड फुलाच्या लवंग आणि 2 हिरव्या वेलची सुद्धा ठेवायच्या आहेत. लवंग आणि वेलची ही घरातील नकारात्मक ऊर्जा दूर करण्यास मदत करते आणि लक्ष्मीला घरात आकर्षित करण्याचं काम करते. त्यामुळे या 2 वस्तू कापुरासोबत खोबऱ्याच्या तुकड्यावर ठेवणं आवश्यक आहे. आता तुम्ही या कापराच्या वड्या तुमच्या देवघरासमोर प्रज्वलित करायच्या आहेत आणि कापूर जळाल्यानंतर त्यामध्ये 2 ते 3 थेंब शुद्ध गाईचं तूप टाकायचं आहे आणि ओम श्री विघ्नहर्ताय नमः हा मंत्र तुम्हाला जप करायचा आहे. हा मंत्र तुम्हाला जपत कापराची वडी जळत आहे तोपर्यंत हा मंत्र तुम्हाला मनामध्ये म्हणत राहायचा आहे. काही वेळाने त्या भांड्याला देवघरासमोरून उचलून घराच्या प्रत्येक कोपऱ्यात, मुख्य प्रवेशद्वारावर आणि उंबरठ्यावर कापुराचा धूर फिरवायचा आहे. तर यासाठी घराच्या खिडक्या आणि दरवाजे उघडून ठेवायला विसरू नका, कारण त्यामुळे सकारात्मक ऊर्जा घरामध्ये प्रवेश करते. आता जेव्हा उपाय हा संपेल तेव्हा त्या खोबऱ्याच्या तुकड्याला तुम्ही खाऊ नका. तो तुकडा तुम्ही कचऱ्यामध्ये किंवा निर्माल्यामध्ये टाकून द्या, कारण त्यामध्ये तुमच्या घरातील सर्व नकारात्मक ऊर्जा आणि वाईट शक्ती आकर्षित झालेली असते. हा उपाय खूप छोटा आणि सोपा असला तरीही प्रभावी आहे आणि जर तुम्ही हा उपाय भक्तिभावाने आणि श्रद्धेने केला तर नक्कीच गणपती बाप्पांच्या कृपेने तुमच्या घरातील सर्व समस्या आणि अडचणी दूर होऊन घरात सुख, शांती आणि समृद्धी येईल. जर तुमच्या घरात नेहमीच नवरा बायकोचं भांडण होत असेल आणि कोणत्याही गोष्टीवरती वाद सुरू होऊन ते भांडणामध्येच रूपांतर होत असेल तर त्यावरती एक सोपा आणि प्रभावी उपाय आहे. विशेषतः जर संध्याकाळी आणि सकाळी दोघांमध्ये वाद होत असतील तर तुम्ही हा उपाय नक्की करू शकता. चतुर्थीच्या रात्री झोपायला जाण्यापूर्वी नवरा आणि बायकोने मिळून प्रत्येकाने आपल्या उशीखाली एक अखंड फुलाचा लवंग ठेवायचा आहे आणि हे लवंग रात्रभर उशीखालीच ठेवायचं आहे.
दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर तुम्हाला स्वच्छ स्नान करायचं आहे आणि त्यानंतर त्या 2 लवंगांना आणि 2 तुम्हाला कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत आणि तुम्हाला ते प्रज्वलित करायचं आहे. गणपती बाप्पांची आरती करा आणि दोन्ही हात जोडून तुमच्या सुखी संसारासाठी प्रार्थना करा. तुम्ही प्रार्थना करताना ज्या समस्या तुमच्या संसारामध्ये आहेत तर त्या दूर होण्यासाठी बाप्पांकडे आशीर्वाद मागा. तर हा उपाय खूप प्रभावी आहे आणि जर तुम्ही तो भक्तिभावाने आणि श्रद्धेने केला तर नक्कीच तुमच्या घरात असणारी तणावाची परिस्थिती आणि समस्या दूर होतील. आता यानंतर दुसरा उपाय आहे, जर तुमच्या घरात सतत पैशांच्या अडचणी येत असतील, कधी कधी असं होतं की घरात पैसा येतो पण काहीच काळामध्ये तो घरातनं निघून जातो. याचा अर्थ असा आहे की लक्ष्मी तुमच्या घरावरती प्रसन्न आहे पण घरामध्ये स्थिर नाही. पैसा येतो पण घरामध्ये थांबत नाही आणि जरी तुम्ही मेहनत करत असला तरी तुमचे कष्ट यशस्वी होत नाही. तर अशा परिस्थितीत तुम्हाला दररोज रात्री झोपण्यापूर्वी तुमच्या स्वयंपाकघरात 2 कापराच्या वड्या जाळायच्या आहेत. लवंग जाळण्याची गरज नाही, फक्त कापराची वड्या तुम्हाला घ्यायच्या आहेत आणि तुमच्या स्वयंपाकघरामध्ये तुम्हाला त्या जाळायच्या आहेत. स्वयंपाकघर आवरून तुम्ही झोपायला जाताना या 2 कापराच्या वड्या चांदीच्या किंवा मातीच्या पणतीमध्ये जाळा. 21 दिवस हा उपाय नियमितपणे करा आणि तुम्हाला 100% खात्री आहे की तुमच्या घरातील सर्व आर्थिक समस्या या दूर होतील. त्यासोबतच आज करवा चौथ सुद्धा आहे आणि हा दिवस लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. म्हणून आज संध्याकाळी तुळशीपाशी एक शुद्ध गायच्या तुपाचा दिवा सुद्धा तुम्हाला लावायचा आहे. शुक्रवार हा लक्ष्मीला समर्पित असलेला दिवस आहे आणि या दिवशी तुळशीजवळ तुपाचा दिवा लावल्याने लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते आणि घरातील दरिद्रता, गरिबी ही आपली दूर होते आणि घरामध्ये सुख समृद्धी येते. तर याप्रमाणे हे छोटे छोटे उपाय आज तुम्ही चतुर्दशीच्या दिवशी नक्की करा. लक्षात ठेवा, जर तुमच्या घरामध्ये सूतक असेल किंवा महिलांना मासिक धर्म असेल तर या उपायांना तुम्हाला टाळायचं आहे, अन्यथा सर्वांनी हे उपाय करायला हरकत नाही. आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.